चला तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया की अशा प्रकारचं पॉकेट कसं तयार करायचं राऊंडमध्ये. मी दोन प्रकारचे पॉकेट बनवलेले आहेत, मी तुम्हाला आता अजून एक बनवून दाखवते. अशा प्रकारचं आपल्याला राऊंड राऊंड पॉकेट बनवण्यासाठी मी तीन कलरची लोकर वापरणार आहे. हे ही जी पिवळीवाली डिझाईन आहे यासाठी मी वापरणार आहे पांढऱ्या कलरची लोकर. जी ही लाल कलरची डिझाईन आहे त्यासाठी मी वापरणार आहे हिरव्या कलरची लोकर आणि जी गुलाबी कलरची डिझाईन आहे त्यासाठी मी वापरणार आहे गुलाबी कलरची लोकर. चला तर मग सुरू करूया. चला तर मग आपण सुरू करूया मॅजिक सर्कलनी. बघा मॅजिक सर्कल कसा बनवायचा. एकदा अशी लोकर गुंडाळून घ्यायची, मग अजून एकदा लोकर गुंडाळायची आणि मग या पहिल्यावाल्या लोकरमध्ये टाकून दुसऱ्यावाल्या लोकरमध्ये घ्यायचं. असं झालं आपलं मॅजिक सर्कल. त्याच्यामध्ये आता आपण तीन चेन टाकून घेणार आहे. एक, दोन, तीन. त्यानंतर आता आपण पंधरा डबल क्रोशे टाकून घेणार आहे. बघा एक एकामध्ये आपण अजून एकदा लोकर टाकली, मग या मॅजिक सर्कलमध्ये टाकून अजून एकदा लोकर घेतली, तीन झाले. आता अजून एकदा घ्यायची आणि मग डबल क्रोशे झाले. असे आता आपल्याला अजून पंधरा डबल क्रोशे टाकून घ्यायचे ते पूर्ण मॅजिक सर्कलमध्ये. बघू शकता आता आपल्या सोळा डबल क्रोशे इथं टाकून झालेले आहेत. आता आपण हे मॅजिक सर्कलनी या खालच्या दोऱ्याने असं आपण ओढून घेऊया. बघा असं एकदम घट्ट ओढून घ्यायचंय. सोळा आता या मॅजिक सर्कलमध्ये आपल्या सोळा डबल क्रोशे टाकून झालेल्या होत्या. आता आपण ही जी स्टार्टिंगला तीन चेन घेतल्या होत्या त्यातल्या आता आपल्याला शेवटच्या चेनमध्ये एक स्लिप स्लिप स्टिच टाकून घ्यायची आहे. बघा स्लिप स्टिच कशी टाकायची आणि एक चेन टाकायची. मग त्यानंतर आता उरलेला हा पांढरा पांढरा दोरा आता आपण कट करून घेणार आहे.
लोकर असे काढून घ्यायची. आता आपल्या अशा प्रकारे आता आपल्याला फर्स्ट राऊंड कंप्लीट झालेला आहे. सेकंड राऊंडसाठी मी वापरते हिरव्या कलरची लोकर. कुठल्याही कुठल्याही स्टिचमधनं तुम्ही सुरू सुरुवात करू शकता. बघा कुठूनही घ्यायचं आहे, लोकर घ्यायची आहे आणि ती लोकर अशी टाकून घ्यायची. त्यानंतर आपण टाकून घेणार आहोत दोन स्टिच, एक दोन. आता आपण यामध्ये टाकून घेणार आहे चार पफ स्टिच. बघा आता ते कसे टाकायच्यात. इथं एक आहे, अजून एकदा आपण घेणार आहे. मग ह्याच्यामधनं ही टाकून घ्यायची आहे. या या सर्कलमध्ये आता आपल्याला लोकर टाकायची आहे. झालं, हे झालं असं एकदा. आता असं आपल्याला चार वेळा करायचं आहे. बघा हे अजून एकदा घ्यायचं आहे. हे एकदा झालं होतं, आता हे दोनदा, चारदा. हे थोडं ढिल्लं घ्यायचंय आणि आता उरलेल्या पाचव्यामधनं हे आता आपल्याला काढून घ्यायचंय. त्यानंतर आता आपण टाकून घेणार आहे दोन चेन, एक दोन. बघा मी परत एकदा दाखवते पफ स्टिच कशी टाकायची. एक आहे त्यामध्ये अजून एकदा लोकर घ्यायची आहे. त्यानंतर या मधल्या मधल्या गॅपमध्ये आता आपण चार वेळा टाके टाकून पफ स्टिच टाकून घेणार आहोत. बघा एक, हे थोडं ढिल्लं घ्यायचंय, एकदा परत एकदा लोकर घ्यायची आहे. दोन, चार आणि हे पाचव्यांदा घेऊन सगळ्यामधनं काढून घ्यायचे ते. मग तीन तीन चेन घ्यायच्यात, सॉरी मग दोन चेन घ्यायच्यात, एक दोन.
बघा ही अजून एकदा असती, अजून एकदा घ्यायची आहे, टाकून घ्यायचे चार वेळा. एक, दोन, तीन, चार, पाचव्यांदा घेऊन ही काढून घ्यायची. दोन चेन घ्यायच्यात, एक, दोन. बघा आता आपल्या आपल्याकडे तीन वेळा आपण पफ स्टिच टाकून झालेले आहे. आता आपण अशा सोळा आपण सोळा डबल क्रोशे घेतल्या होत्या, त्याच्यामुळे आता आपल्या सोळा पफ स्टिच टाकून झाले पाहिजे. मी आता तुम्हाला हे करून दाखवते. तुम्ही बघू शकता आता आपले सोळा पफ स्टिच तयार झालेले आहेत. आता आपण स्टार्टिंगला ज्या दोन चेन घेतल्या होत्या त्यामध्ये आता आपण एक स्लिप स्टिच टाकून घेणार आहे. एक चेन टाकूया. मग आता आपण हिरवा दोरा आपण कट करून घेऊया. अशा प्रकारे आता आपला सेकंड राऊंड कंप्लीट झालेला आहे. चला तर मग आता आपण सुरू सुरू करूया तिसऱ्या राऊंडला. आपण लोकर घेणार आहोत. लोकर अशी अटॅच करून घ्यायची. त्यानंतर आपण टाकणार आहे एक चेन आणि एक हाफ डबल क्रोशे. त्यानंतर आता आपण ह्याच गॅपमध्ये आपण टाकणार आहे चार डबल क्रोशे. चार मधनं हे एकदा लोकर घेऊन काढून घ्यायचे. त्यानंतर आपण टाकणार आहे तीन चेन, एक, दोन, तीन. बघा मी एक परत एकदा इथं करून दाखवते. अजून एकदा लोकर घ्यायची आहे, यामध्ये टाकायचे, मग काढून घ्यायचे. झाले चार. एकदा झाले आता आपल्या डबल क्रोशे. असं आपण तीनदा करणार आहे.
दोनदा झालेत, चारदा. बघा चार वेळा आपले डबल क्रोशे टाकून झालेले. आता आपण काढून घेणार आहे आणि तीन चेन टाकणार आहे. एक, दोन, तीन. अशा प्रकारे आता आपण सगळीकडं चार चार डबल क्रोशे टाकून घेऊन आपला तिसरा राऊंड कंप्लीट करून घेऊया. अशा प्रकारे आता आपल्या सोळा फोर डबल क्रोशे तयार झालेले आहेत. आता आपण शेवट करूया. इथं स्टार्टिंगला जिथं आपण चेन घेतली होती तिथं तिथून आता आपण एक स्लिप स्टिचनी शेवट करून टाकू. बघा आता आपले तीन राऊंड कंप्लीट झालेले आहेत. एक, दोन, तीन. आता यातल्या आपण प्रत्येक स्टिचमध्ये एक एक सिंगल क्रोशे टाकून घेणार आहे. बघा स्टार्टिंगला एक, नंतर दोन आणि इथल्या मधल्या स्पेसमध्ये आपण दोन टाकणार आहे सिंगल क्रोशे. एक, दोन आणि इथं स्टार्टिंगला एक आणि शेवटीला एक. बघा दोन आणि या स्पेसमध्ये दोन, एक, दोन, जेणेकरून आपल्या या चार चार डबल क्रोशेमध्ये चार वेळा सिंगल क्रोशे आले पाहिजेत अशा पद्धतीने. आता आपण हा राऊंड कंप्लीट करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथपर्यंत आता आपण सिंगल क्रोशे टाकून हा राऊंड कंप्लीट केलेला आहे. आता आपण बघणार आहे की हा असा स्पेस कसा तयार करून घ्यायचा ज्यामध्ये आता आपल्याला दोरा टाकायचा आहे. बघा अशा प्रकारचा गॅप कसा तयार करायचा आता आपण बघणार आहे.
त्यासाठी आता मी इथपर्यंत तयार करून घेतलेले आहे सिंगल क्रोशे टाकून. त्यानंतर हा जो चार डबल क्रोशेचा गॅप आहे त्यावरनं आता आपण चार चेन टाकणार आहे. एक, दोन, तीन, चार. आणि स्टार्टिंगला जिथून आपण सुरुवात केलेली आहे एक सिंगल क्रोशेनी, तिथं आपण येता एक स्लिप स्टिचने क्लोज करून घेणार आहे. आपण उरलेली लोकर कट करून घेणार आहे. बघा अशा प्रकारे आता आपला फर्स्ट एक राऊंड कंप्लीट झालेला आहे, म्हणजे एक साईड म्हणू शकतो आता आपण याला. आपली दुसरी जी साईड आहे त्यामध्ये आता आपण बघणार आहे की त्यामध्ये आता आपण बघणार आहे की ही जी अशा प्रकारची चेन आहे ती कशी करून घ्यायची. त्यासाठी इथपर्यंत मी एक एक सिंगल क्रोशे टाकून घेतलेला आहे. आता आपण इथून पन्नास चेन टाकून घ्यायच्यात. एक, दोन, तीन, चार. बघा आता आपली ही चेन बनवून झालेली आहे. आपण जिथं वन स्टिचची स्टार्टिंग केली होती तिथं आता आपण स्लिप स्टिच टाकून घेणार आहे. स्टिचने असं बंद करून घ्यायचं हे. प्रत्येक टाका हा स्लिप स्टिचने बंद करून घ्यायचा आहे. हे अजून एकदा चेन टाकून आता आपण हा दोरा कट करणार आहे. तर ही जी अशी उरलेले दोरे असतात हे कसे बंद करायचे मी तुम्हाला दाखवते. एक एका प्रकारे तुम्ही अशी गाठण मारून पण बंद करू शकता आणि नंतर उरलेला दोरा हा कट करून घ्यायचा आहे.
आणि दुसऱ्या प्रकारात म्हणजे हा जो उरलेली लोकर असती ती आता आपण ओढून घ्यायची, जे ती दिसणार पण नाही आणि व्यवस्थित पण वाटेल. कसं उरलेलं आहे ते आपण कट करूया. सेम आता आपण या, या पण दोऱ्याचा असंच करून घेऊया. उरलेली लोकर कट करूया. अशा प्रकारे आता आपले हे दोन राऊंड तयार झालेले. आता आपण याला असं उलट्या साईडने घेऊया आणि जिथून ही ही चेन आणि हा गॅप असा आपण एकावर एक ठेवून घेऊया. या दोन्ही एकावर एक ठेवून आता आपण ही अशी पिन लावून घेऊया इथं, जेणेकरून आता आपल्या मध्य लक्षात येईल. आता इथपासनं एक दोन तीन आणि इकडून एक दोन तीन, आता आपण हे जॉईन करून घेऊया. एक दोन तीन, इथून या दोन चेन मधून आणि या साईडनी पण दोन दोन चेन मधून पहिल्यांदा दोरा अटॅच करून घ्यायचा आहे. एक चेन टाकायची आणि आता आपल्याला एक एक सिंगल क्रोशे टाकून अटॅच करून घ्यायचं. बघा प्रत्येक एक गॅपमध्ये पण असं दोन्ही साईडने घेणार आहे, दोन आणि इकडच्या साईडने, आणि एकदा असं काढून घ्यायचं आणि परत एकदा टाकायचं.
अशा प्रकारे आता आपण हे पूर्ण सिंगल क्रोशे टाकून जॉईन करून घेणार आहे. इथून सुरुवात करून एक दोन तीन म्हणजे इथपर्यंत असं आपण शेवट करून घेणार आहे. मी आता तुम्हाला करून दाखवते. तीन सोडले होते आणि इथून तीन, तर आता आपले एक दोन तीन तीन पर्यंत कंप्लीट झालेले. आता आपण हा दोरा कट करून घेऊया आणि हा उरलेला असं एक चेन टाकून काढून घेऊया. तर जो हा उरलेला दोरा आहे तो आपण इथल्या स्टिचमधनं काढून घेऊया. कट करूया. सेम आता आपण या दोऱ्याचं पण करूया. अशा प्रकारे आता आपलं हे राऊंड पॉकेट तयार आहे. यामध्ये आपण काही कॉइन्स किंवा एअर पॉकेट टाकू शकता. खूप सुंदर अशा पद्धतीने तयार झालेले आहे. खूप छान वाटतंय. आणि बघा मी यासारखेच दोन तीन केलेले आहेत. तुम्हाला ज्या कलरने हवेत तो कलर वापरून तुम्ही हे तयार करू शकता. Thank you for watching.